आणि एका मोठ्या निर्मात्याने, त्याचं नाव नाही घेत त्या निर्मात्यांचं, कमेंट्स केली आमच्यावर. आणि आम्ही तिकडे उभे होताना तसं आम्हाला चेहरा नव्हता, आम्हाला तसं कोणी ओळखत नव्हतं. त्यामुळे गर्दीत ते कोणाला तरी बोलत होते, काय नाटक आहे, स्टेजच्या फळ्याकडून मारलं पाहिजे, हे नाटक आहे. असे त्यांचे कमेंट्स ऐकल्यानंतर आम्ही घाबरलो होते काही की एवढं वाईट नाटक आहे का आपलं जागो मन प्यारे. म्हणून आम्ही विचार करत बसलो. नंतर आम्हाला कळलं की हे आपले कॉम्पिटिटर आहेत, व्यावसायिक कॉम्पिटिटर आहेत. मुळात कसं आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातनं आलेलो मुलगा आहे. माझं बॅकग्राऊंड हे निर्मात्याचं नाही आहे किंवा माझे बाबा कुठले पॉलिटिशियन नाही आहे किंवा माझे बाबा बिल्डर नाही आहे. माझे बाबा सामान्य एका कंपनीत सर्व्हिसला होते. आई माझी हाऊसवाईफ होती. गरिबीतनं आलेलो मी मुलगा आहे. कारण रस्त्यावर पथनाट्य करता करता आम्ही काही पैसे जमवले होते आणि ते पैसे जमवून आम्हाला त्या पैशामधनं व्यावसायिक नाटक करायचं होतं. ना सिद्धार्थकडे पैसे होते, ना प्रियदर्शनकडे पैसे होते, ना माझ्याकडे पैसे होते. आम्ही 2 वर्ष सातत्याने पथनाट्य करून करून एकांकिका स्पर्धेत भाग घेऊन त्यातनं जे बक्षिसाचे पैसे मिळायचे ते पैसे जमवून आम्ही नाटक केलं. परंतु जागो मन प्यारे करत असताना खूप आर्थिक नुकसान झालं आणि मी परत कोर्टाकडे गेलो, न्यायालयाकडे गेलो, न्यायमंदिरात गेलो. आणि न्यायमंदिरात गेल्यानंतर मला असं जाणवलं की यार, माझं जे पैशांचं पाकिट आहे ते भलतीच ठिकाणी हरवलेलं आहे आणि मी भलत्याच ठिकाणी शोधतोय. मग ते हरवलेलं पैशांचं पाकिट मी परत न्यायमंदिराकडनं शिवाजी मंदिराला आलो शोधायला. आणि शिवाजी मंदिराला शोधत असताना ते पाकिट मला तिथे सापडलं 2008ला. ते गवसलं पाकिट मला. कारण तुमचं जिथे हरवलंय ना तुम्हाला तिथेच शोधायचं असतं.